तर नमस्कार मंडळी, मी Sahil Patil स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय वढावच्या महाराजाचा विसर्जन सोहळा वाजवायला. तर आता गाडी वगैरे काढली आणि निघालोय मी आता.
काही विषय असा आहे की आपल्याला ही गाडी आहे ती मामाला द्यायची आहे आणि मामाची गाडी घेऊन आपल्याला जायचं आहे, बाईक घेऊन जायचं आहे. समोर पाऊस बघा, माझ्या बेकार लागणार आहेत, बेकार बेकार.
तर मामाला आहे अलिबागला शो, म्हणून त्याला ती गाडी पाहिजे होती, म्हणून त्याला ती गाडी दिली आणि ही गाडी घेतली आणि आपण आता निघालोय. आणि अशा तऱ्हेने पावसाचं आगमन झालेलं आहे. आणि आम्ही घातले आता रेनकोट आणि पोचलो आता आपल्या लोकेशनला, म्हणजेच वडावला. आणि गेलो तेव्हा त्यांनी सर्व तयारी चालू होती, म्हणजे ऑलमोस्ट तयारी झाली होती. गणपती वगैरे बाहेर काढला होता, सामान वगैरे ओढून सर्व रेडी होता. मी बघा कसं दिसतोय, जादू. आणि हे साधू बाबा बघा, एक गोरीला आणि एक राक्षस घेऊन आलं ना कुठची तरी. आणि या भाऊच्या अंगातला किडा बघा कसा वलवल करते. आणि हे एकमेकाच्या डोक्यात शॅम्पू ओतत होतं.
अबे साले.
यही नहीं, अभी और सुनिए.
काय नाही.